करी.
शांत बाप तो माणूस कधी दहा बैल विचारणार माणूस आहे तो.
मित्रांनो, चालू आहे जोडचा व्यवहार वगैरे पाहू शकता तुम्ही आपले उमेश भाऊ सोनवणे यांच्या दावणीतील.
बोल लो, बात कर लो.
बैल भी है ना.
ऐसे और बात तुम्हारी इज्जत है खाली.
हाँ, कल बाजू में खड़ा है, दो मिनट में लेने वाला है.
तुम्हारी इज्जत है. देखो, बाजू में खड़ा है, इसे जाएगा कौन ना खाएगा कौन?
हाँ मामू, यहाँ सिर्फ दो हजार में नहीं बोलना, सिर्फ दो हजार में नहीं बोलना.
हाँ, इसे जाएगा कौन ना खाएगा कौन? हाँ बस.
हजार दोन आहे.
मान रख रहे ना.
अरे म- नहीं ना, मान की बात है ना.
नहीं ना,
मामो सब इधर बोलो, इधर आओ.
बोलो ना, ऐसे थोड़ी है.
जी बात है
ये तुम्हारी कलर है मेरे पास.
चालू आहे शेतकरी मित्रांनो, उमेश दादा सोनवणे व जिबू पाटील गोल्डीचे व्यापारी यांच्या दावणीतील बैलजोडीच्या.
अरे त्यांचे मतलब नहीं, तुम्ही से जाते तो दूसरा खाते.
दूसरा खाइए.
भाऊ.
हाँ,
या डाला कमना पहिले टोक दे.
नहीं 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 ना, नहीं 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 ना, कलू नहीं ना, नहीं ना मामू, नहीं ना, नहीं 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 ना.
ए, आणि ठोक. अरे ठोक रे, ठोक ठोक. अरे ठोक रे. अरे ऐक ना भाऊ.
अरे जाने का काय मार्केट में. हाँ, अपने बेटे लगते हैं माँ.
अरे पड़ते तुम्हारी इज्जत है खाली.
नहीं नहीं बोल रहे तो जान दो मामू, इतनी बड़ी जबरी नहीं. नहीं नहीं. अरे मामू, मार्केट की जान है ना.
ए, चलो चलो. अरे जान दे, पैसे को मत दे, पैसे दे जा.
दूसरा खा जाएगा मामू, सही में दूसरा खा जाएगा.
हाँ, जाएगा कौन ना खाएगा कौन?
हाँ,
पैसे दे ना.
नमस्कार उमेश दादा, मागताय बैलजोडीला?
अरे नहीं बोल रहे तो मैं क्या करेंगे
कितीपर्यंत मागताय?
सत्याहत्तर हजार मागले त्यांनी,
अपन घाटा में जाएंगे.
कितीला?
अरे हजार दो हजार की बात रहती अपनी.
सत्याहत्तर हजार.
सत्याहत्तर हजारला.
हो भाऊ, तुमले पटेल लिया नहीं तो जान दो, क्यों बात नहीं,
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे. सत्याहत्तर हजार रुपयाला मागितली गेलेली जोडीला.
तुमको पटेल लेना.
श्री बाबा देने को है ना,
हाँ बस, बाल कम ज्यादा काट देते वैसी बात है उनकी भी. हाँ हाँ,
बहुने हो गए ना हमारे, सुबह सुबह बोलो.
एक ही शब्द बोलो डायरेक्ट.
ये देखो अभी हो वो बात है कि याच कम ना बोल, ठोक दे. बोलतो सीधी सट
अरे हमने तो क्या बोले, दो ऊपर के बैल में ठोके.
जी भाऊ. आता असं समजेले हजार मी काय घ्यायला ऐकली म्हण बात या ठोक द्याल पहिले.
नहीं आता जाऊ दे.
नमस्कार उमेश दादा, कसा झाला व्यवहार वगैरे?
दादा, आणि त्यांनी घेतले आपले ऐंशी हजार रुपयाला.
ऐंशी हजार रुपयाला बैलजोडी दिलेली आहे. तर दादा, राहणार कुठले तुम्ही? आळावतचे का? शेतकरी आहे का? असं का? व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला? व्यवहार आवडलाय तुम्हाला? तर गॅरंटी काय दिली उमेश दादा तुम्ही?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
मारक्या बशा पड्या निघाला तर बैल वगैरे बदला करून भेटेल. बघा मित्रांनो, उमेश दादा चोपड्याचे व्यापारी, त्यांच्या दावणीतील ही बैलचा व्यवहार वगैरे झालेला आहे. बघा मित्रांनो, जोडचा व्यवहार वगैरे झालेला आहे उमेश दादा व जिबू दादा यांच्या दावणीतील बैलजोडीच्या. ही जोड बघा मित्रांनो, माणसापेक्षा एकदम मोठी आहे जोडी मित्रांनो. नमस्कार उमे- अं, जिबू दादा, किती जोडी आज आपल्याकडे?
आपल्याकडे आठ बैल होते.
आठ बैल होते का? एकच जोडी विकली का आतापर्यंत?
आता एक जोडी दिली आपण.
असं आहे का? लेट आले तुम्ही खूप, बाजार संपत्यामध्ये येतोय. असं आहे का? खरेदी कुठली आहे आजची मग?
आपले अक्कलकुवाचे होते.
अक्कलकुवाची होती का?
हो, संपूर्ण एक रुपयावर देऊ आपण कोणाला पण.
गॅरंटेड बैल जोडी असतात नेहमी आपल्याकडे म्हणे. असं आहे का? दाताला कशी जोडी?
हे करतात ते दोघे.
दाताला करदात आहे का? घ्या बरं पुढे. बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. पूर्ण मार्केटमध्ये जलसा असतो मित्रांनो आपलं उमेश दादा आणि जिबू दादा त्यांच्या बैलजोडींच्या. पाहू शकता तुम्ही.
एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
ओ भाऊ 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 भाऊ
जीव दादा, किंमत काय माहिती जोडीची?
यांची एक चाळीस सांगतोय आपण.
एक चाळीस सांगताय का? मागता होतं, मागितलंय कोणी मार्केटला?
मागितलंय एक्क्याण्णव हजार रुपये मागताय.
एक्क्याण्णव हजारला मागितलंय मित्रांनो. बघू शकता, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची जोडीची. जोड बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी आहे, गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. नेहमीचे व्यापारी आपले चोपड्याचे, कारण की बैलजोडी म्हणजे एक एवढं एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. तुम्हाला मी अगोदरच बोललो की जी जोड तुम्हाला नव्वद ऐंशी हजार रुपयाला भेटत असेल तिची किंमत आज लाखच्या वर चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही नेहमी.
करजो हो वर राज्य
बरं ठीक आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक लाख चाळीस हजार रुपये किंमत जोडची सांगायची आहे.
बर बर.
व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. दाताला करता ते काही?
हा करता ते.
दादाला करता, गॅरंटी भेटेल संपूर्ण.
आपलं चॅनल तर्फे आले तर एक्क्याण्णव ला देऊन टाकू.
चॅनल तर्फे जर आले तर एक्क्याण्णव हजार रुपयाला फायनल देऊन टाकू मित्रांनो.
हा एक्क्याण्णव ला डायरेक्ट एक्क्याण्णव देऊन टाकू.
मोठ्या मापाची जोड आहे, बघू शकता तुम्ही.
हा
बघा मित्रांनो, ही एक जोडी त्यांच्या दावणीतील, हिची पण मी तुम्हाला माहिती दिली आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे व्हिडिओ. बघा मित्रांनो, खूप छान होणार आहे. आज व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा शेतकरी मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, छोट्या मापाची जोडी, हिची पण किंमत काय आहे ते मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता जोड एकदम चांगली मित्रांनो. हातापायांमध्ये मेन असतं मित्रांनो, मेन म्हणजे कशी दाताला आहे?
कुठले आता
हा जुळले का पूर्ण? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण जुळले. दात दाखव बरं दादा, बरोबर याचे दाखव बरोबर. चालू आहे पण कामाला संपूर्ण असं आहे का? थंड गरमचे मालक आपण.
सर्व मालक मी.
बघा मित्रांनो, काय किंमत आहे मुंबई दादा याची?
यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये,
एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. होईल व्यवहारमध्ये कमी जास्त?
पंच्याहत्तर हजार फायनल.
पंच्याहत्तरला देऊन टाकू फायनल. बघा मित्रांनो, एक्क्याऐंशी सांगायची आहे, पंच्याहत्तरला देऊन टाकतील ते फायनल म्हणजे. आणि असं त्यांच्या दावणीला असा व्यवहार असतो मित्रांनो, दोन दिवस बैलजोडी आकलून पैसे एक रुपयावर त्यांच्या दावणीला म्हणजे बैलजोडी भेटते मित्रांनो. बदला वगैरे पण त्यांच्या दावणीला होतो. जर बदला वगैरे जर जोडी करायची असेल तर बदला वगैरे करू शकता तुम्ही. बघू शकता जोड पण चांगली मित्रांनो, गॅरंटेड बैलजोडी आहेत. जे काही व्यवहार असतील मित्रांनो त्यांच्या दावणीतील बैलजोडींचे, मी व्यवहार पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार दाखवणार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे.
आई कोल्हा मास ना पहिला नाही लिहो, अरे लुकड्या बुकड्या जाओ घर.
नाही नाही कमी करू
चालू आहे मित्रांनो जोडचा व्यवहार वगैरे. एक चाळीस सांगायची होती किंमत वगैरे.
हम्म
बोला बोले मैंने देने के बाद वो तो इकतालीस बोल रहा थी,
बेलच नहीं
बोला मैंने
जो बड़े भी होते वो तुम्हारे लिए बैल था साढ़े आठ वाले तुम्हारे वाले आप साढ़े वाले उतने बड़े, पण उधर वाला बैल भरेल था, उतने भरेल था
बोले मैंने हाँ
अपना पीछे
क्या हुआ रे भाई?
कितना मान बाबा साढ़े
मन तो लोक दाम दे ना वस्तू दाम दे गावात पाहिजे ना लोक बाजू करते पहिले.
दोघांचं का?
थोडा पिढा सुधर.
चालती राहता गावा काकाले. तीस हजार जाऊ दे भाऊ.
देईल.
हा ना.
हे तुमचे आपले घरचे, एक तर दोन चार टाके, एक तर दोन चार हजार कमी होईल.
नाही अहो, नाही टाक टाकायचे काम नाही ना आमच्या इथे तर व्यापारी मालक आहे आपल्याला एवढं.
दादा, टाकाना विषय राव आणि एवढी जोडी मग टाकाना विषय राहील का?
असा
येऊ दे, येऊ दे ना आपल्या ते टाका हो, काय करतात मग?
ए, जाऊ द्या दादा.
तुम्ही तीस हजार आहे का एकोणतीस दिला मग?
बैल या व्यवहारलाच बरं.
हा ना.
हा, पहिले साल लागायला तर कोपरा म्हणजे नाही.
नाही पाहुणे होता मोंडावर लिहिले कसं सांगितलं चांगलं याला पडून.
कदा आहे? मी आता शेवट आहे मग.
तू जर मग मला दोन एक हजार रुपये वाटतील मग काय?
कडे यायला तुम्ही आता हो.
का सिंगलची काय किंमत आहे उमेश दादा मग?
तो सिंगल दिला ना आपण, मग एकोणतीस हजार रुपये दिला नाही का आपण?
दिला आहे का? असं आहे का? बेपारीला दिलाय का म्हणजे? असं आहे.
व्यापारीला दिलाय आपण.
बघू शकता मित्रांनो, सिंगल एकोणतीस हजार रुपयाला बेपारीला दिला आहे. तर म्हणजे शेतकरी वगैरे आले आपल्या चॅनलच्या थ्रू तर त्यांना व्यवहारमध्ये कमी जास्त करून द्यायच्या म्हणे.
करून कमी.
असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस छप्पन झिरो पाच.
हा, तर मित्रांनो बघू शकता उमेश दादा त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. तसंच जर व्हिडिओ वगैरे जर तुम्हाला आवडेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. बघू शकता जोड्या गॅरंटेड आहे. जे काही व्यवहार झालेले आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते पण मी तुम्हाला व्यवहार दाखवलेले आहे, बघू शकता तुम्ही. ही जोडची किंमत मित्रांनो ऐंशी हजार रुपयापर्यंत मागितली गेलेली होती. एक लाख चाळीस सांगायची होती. ते बोलले की चॅनल तर जर कोणी आले तर पंच्याण्णव हजार रुपयाला ही जोडी द्यायची म्हणे. तसंच जर खरेदी वगैरे जर करायची असेल शेतकरी बांधवांनो तर तुम्ही एकवेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा व नक्की भेट द्या त्यांना. कितला बैल आहे राज?
आठ सात.
सात बैल आहे का? असं आहे का? ही पण आपली का जोडी?
आपली येणारी रे.
असं आहे का? काय किंमत आहे जोडीची?
तिला पंचेचाळीस हजार एक बैल ना.
एक बैलचे पंचेचाळीस हजार रुपये सांगताय.
हा.
असं आहे का? व्यापार आहे आपला?
हा, थोडाफार.
बाराही महिने चालतो का आपला व्यापार?
नाही.
हा, कधी मधी भेटले तर घेऊन यायचे बाजारमध्ये.
असं. हा हा असं. हा हा.
असं आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही आपले नागलवाडी गावाचे व्यापारी अशोक दादा पण आहे आणि वेलाचे व्यापारी पण आहे.
अरे वेल रे वेल. वेल वेल.
बघू शकता तुम्ही त्यांच्या संपूर्ण माहिती आपण देतोय चॅनलच्या माध्यमातून.
हा.
तर ही छोट्या जोडची काय किंमत आहे मग?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? मागितलं कोणी मार्केटला?
मागली ते त्रेचाळीसले.
त्रेचाळीस हजार रुपयाला मागितली गेली आहे.
मागितले मागितले.
बघा मित्रांनो, त्रेचाळीस हजार रुपयाला एक छोटी जोडीला मागितली गेलेली आहे. त्यांना काही व्यवहारमध्ये परवडेबल नाही झालं आहे, त्यामुळे त्यांनी काही जोडी वगैरे दिलेली नाही आहे. बघू शकता तसं त्यांचा मोबाईल नंबर पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. तर मोबाईल नंबर द्या मग.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणनव्वद सव्वीस अडतीस.
हा हा मग नाव काय?
दिनकर दामू पाटील.
तर मित्रांनो दिनकर दामू पाटील यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा बैलजोडी खरेदी करण्यासाठी, कारण की नेहमी म्हणजे छोट्या छोट्या मापाच्या जोड्या येत असतात त्यांच्याकडे आणि कमी रेटच्या येत असतात. तसंच म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.